पत्रिकेमध्ये राहू होता, राहूचे अतिशय कडक उपाय होते. त्यातला एक जो उपाय राहूचा, तर राहू या ग्रहाचा तो डेंजर आहे. थोडक्यामध्ये स्मशानामध्ये जाऊन तो उपाय करायचा होता. पहिल्या वेळेस ते स्मशानामध्ये गेले, कावळ्यांनी त्यांना मारलं आणि आहे त्या ठिकाणून स्मशानातून ते बाहेर पडले. मी त्यांना म्हटलं तुम्ही स्मशान बदला. त्यांनी झाल्यामुळे ती घटना घडू शकली नाही. तिसऱ्यांदा ते वारज्याच्या स्मशानात गेले किंवा समुद्र किनारा चालतो आणि तिथे तीन शनिवार केले. असे उपाय द्या की जगातले मी ते उपाय कुठल्याही कोपऱ्यात जाऊन करेन. इतकं त्यांना कावळ्यांनी मारलं होतं की अंगातला शर्ट काढून ते फरफटत बाहेर आले होते. ती स्थिती मुंबईच्या समुद्रामध्ये तिन्ही शनिवार उत्तम झाली आणि माझ्याकडे परत आले की माझं काम झालं. म्हटलं हो, तुमचंही काम होणार. आणि